केंद्रीय पंचायत राज मंत्री कपिल मोरेश्वर पाटील यांच्या हस्ते नगरपंचायत हद्दीतील प्रभाग क्रमांक 1, 15 आणि 11 विकास कामांचे भूमिपूजन व उद्घाटन करण्यात आले. प्रभाग क्रमांक 15चे नगरसेवक योगेश महाजन यांच्या प्रयत्नातून मंजूर झालेले गुजराती नगर अंतर्गत रस्ते काँक्रिटीकरण, बॅडमिंटन कोर्ट उभारणे व परिसर सुशोभीकरण करणे, तसेच प्रभाग क्रमांक 1मध्ये वैदेही नार्वेकर यांच्या प्रयत्नातून मंजूर झालेले भास्कर चौधरी घर तर विलास मिटे यांच्या घरापर्यंत रस्ता काँक्रिटीकरण करणे, प्रभाग क्रमांक 11मध्ये नगरसेविका मिताली मयुरेश भोपतराव यांच्या प्रयत्नातून मंजूर झालेले राम मंदिर समोरील हायमास बसवणे, नगरपंचायत समोरील गार्डनचे सुशोभीकरण करणे या कामांचे भूमिपूजन तथा उद्घाटन केंद्रीय पंचायत राज राज्यमंत्री कपिल पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमादरम्यान प्रभू राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त वैश्यवाणी सभागृहात आयोजित चित्रकला स्पर्धा येथे भेट देऊन केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांनी स्पर्धेत सहभागी मुलांचे कौतुक केले. तसेच शहरातील बालाजी मंदिर व ब्राह्मण आळी श्रीराम मंदिर येथे भेट देऊन देखील दर्शन घेतले. यावेळी या कार्यक्रमाप्रसंगी भाजप तालुकाध्यक्ष भास्कर जाधव, विधानसभा समन्वयक अशोक इरणक, नगरसेवक तथा शहराध्यक्ष विवेक नार्वेकर, नगराध्यक्षा गायत्री भांगरे, हभप कैलास महाराज निचिते, भाजप युवा मोर्चा शहराध्यक्ष प्रियेश जगे, नगरपंचायत सीईओ शिवराज गायकवाड, कमलाकर घरत, राम जागरेसर, उद्योजक विलास शेठ गगे, सतीश साबळे, सतीश अधिकारी, नगरसेवक हरीश पष्टे, नगरसेवक विनोद कदम, नगरसेविका विमल पष्टे, नगरसेविका मिताली भोपतराव, नगरसेविका मनीषा अधिकारी, नगरसेविका गीता भोईर, मिलिंद भोईर, सचिन तावडे, योगेश ठाकरे आदींसह भाजप पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
शहापूर नगरपंचायत हद्दीतील प्रभाग क्रमांकांमध्ये आपण आज उद्घाटन केलेलं विकास कामांचं काय सांगाल?
शहापूर नगरपंचायतीमध्ये नगरसेविका मिताली भोपतराव आणि भारतीय जनता पक्षाची कार्यकर्ती वैदेही नार्वेकर यांच्या प्रयत्नाने, तिकडे बैंदगड योगेश महाजन यांच्या प्रयत्नाने या तिन्ही वार्डांमध्ये, कुठलं वार्ड ते?
1 नंबर, 11 नंबर,
बैंदवाड 1 नंबरमध्ये, 11 नंबर आणि 15 नंबर या तिन्ही वार्डांमध्ये तिकडे रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण, योगेशकडे रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण, इथं मैदान आणि हायमास्ट अशा विविध कामांचं भूमिपूजन आणि उद्घाटन या दोन्ही गोष्टी झालेल्या आहेत. निश्चितपणाने शहापूरच्या विकासामध्ये चांगल्या प्रकारचं योगदान आपल्या युतीचे सगळेच नगरसेवक देत आहेत. नगराध्यक्षही त्यांच्या नेतृत्वाखाली चांगलं काम सुरू आहे, सकाळपासून त्या सोबत आहेत. या सगळ्या सहकाऱ्यांच्या प्रयत्नाने शहापूर आता बदलत आहे. विकसित भारताच्या संकल्पनेमध्ये शहापूर निश्चितपणाने आपलं योगदान देईल अशा प्रकारचं काम आज शहापूर नगरपंचायतीमध्ये सुरू आहे. अजून बऱ्याच रकमेची कामं मंजूर केलेली आहेत, अजून करायची आहेत. पत्र मी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेलं आहे.
सगळ्याच नगरसेवकांची यामध्ये कामं आहेत. आणि 10 कोटीचं मूलभूतमधून राज्य सरकारकडून 10 कोटीचं काम आपण एक मंजूर केलेलं आहे. त्या 10 कोटीमधून ही वेगवेगळी कामं या शहराच्या विकासामध्ये होणार आहे. आणि जवळजवळ 15 कोटी रुपये जिल्हाधिकाऱ्यांना मी आता एक पत्र दिलं आहे, ते येथील 25 कोटी रुपये या शहापूर नगरपंचायतीच्या विकासामध्ये निश्चितपणाने होणाऱ्या कामाच्या माध्यमातून वैभवात भर पडणाऱ्या अशा प्रकारची कामं शहापूर नगरपंचायत. मी या तिन्ही सहकाऱ्यांना धन्यवाद देतो, त्यांचं कौतुक करतो. असंच शहराच्या विकासामध्ये आपलं योगदान देत आहे.